नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. प्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखाची, आनंदाची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ थोडा लेट येणार आहे कारण एडिट करायलाच वेळ नाही, त्याबद्दल सॉरी. आणि आपले गावचे व्हिडिओ काय येत नाहीत, खूप जणांच्या कमेंट होत्या आणि त्याचं कारण पण मी सांगते गावचे व्हिडिओ आपले काय येत नाहीत. गावचे 3 व्हिडिओ मी अपलोड केले. शेवटचा व्हिडिओ होता प्रवासाचा, मांडवी ट्रेनने आम्ही आलो. खूप छान असं मी शूट केलं, एडिट केलं, फक्त अपलोड करायचंच बाकी होता. आणि दुसरा व्हिडिओ मी शूट करायला ना फोन हा माझा वन प्लसचा ट्रायपॉडला लावला आणि काय माहिती कोणतं बटन प्रेस झालं, सगळे व्हिडिओ डिलीट झाले. आणि रेग्युलर मी वापरते रेडमीचा फोन, त्यात मी शूट नाही करत, ब्लर येतो म्हणून. आणि रिकवर करायचा प्रयत्न केला, झालंच नाही, रिकवर झालेच नाहीत व्हिडिओ. आणि मी दोनदा गावी गेले, आले आणि पुन्हा गावी गेले. त्याचं कारण सांगते. गावावरून आले, 10 दिवस राहिले आणि जयचे मित्र आणि जय म्हणजे 5 जण गावी जाणार होते आमच्या घरी राहायला. जय मला बोलला की मम्मी गावी तुला जायला जमेल का आणि आमच्यासाठी जेवण करशील का? तर मागच्या वेळेस आम्ही गेलेलो तेव्हा 5 दिवस आमच्याकडेच राहिलेले, ते बाहेरच लंच डिनर करत होते. मी म्हटलं आता पप्पांची तर पप्पा तर आता रिटायर होणार, त्यांच्या सुट्ट्या बाकी आहेत, म्हटलं जाऊ आम्ही. मग आम्ही पुन्हा गावी गेलो 8 दिवस. हां, 2 दिवस अगोदर गेलो मुलांच्या घरची साफसफाई करायला, सामान भरायला. गावी गेलो, घरची साफसफाई केली, सामान भरलं, नंतर मागून मुलं आली आणि 6 दिवस तिला मुलं तर पाऊस पडत होता, म्हणजे छान वातावरण होतं, थंडगार आणि सुंदर. ओढ्याला पण भरपूर पाणी होतं आणि मुलांना पाऊसच हवा होता. मुलं ना ओढ्यात आंघोळ करत होती, टेरेसवर जेवत होती, टेरेसवरच झोपत होती. आणि मी मस्त त्यांच्यासाठी ना व्हेज नॉनव्हेज जेवण बनवलं, चुलीवर बनवलं नॉनव्हेज जेवण, चूल मांडून चिऱ्याची. मुलांनी पण बार्बिक्यू केलं, त्यांना मी ना चिकन मॅरिनेट करून दिलेलं, त्यांनी मस्त छान असं बार्बिक्यू केली. नाश्त्यामध्ये पण मी छान छान पदार्थ बनवलेले, व्हेजमध्ये पण छान मोदक वगैरे बनवलेले, नॉनव्हेजमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचं बनवलेलं नॉनव्हेज. सगळे माझे व्हिडिओ डिलीट झाले, वाईट वाटतं. छान शूट पण झालेलं, तिकडचं वातावरण छान होतं, पाऊस पडत होता. लाँग व्हिडिओ 8 होते आणि शॉर्ट ना 10-12 होते. म्हणजे इतर काय काय कुठे कुठे फिरायला ते शूट केलेलं. गावचे पण शॉर्ट व्हिडिओ होते माझे, ते म्हणजे एक 20च्या वरती व्हिडिओ सगळे डिलीट झाले. खूप वाईट वाटतं, म्हणजे मला ना सांगू तुम्हाला मनच नाही लागत, म्हणजे मूड ऑफच झाला माझा. आणि हां, त्यातला ना एक व्हिडिओ आहे माझा, म्हणजे आम्ही येते वेळीचा, म्हणजे मुलाने आम्ही एकदम निघालो, मी अगोदर निघाले, मागून मुलं. तो व्हिडिओ आहे, तो ना व्हिडिओ मी ह्या व्हिडिओच्या नंतर म्हणजे दिवाळीचे व्हिडिओ केल्यानंतर तो अपलोड करणार आहे. खूप सुंदर व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. दिवाळीची साफसफाई अजून बाकी आहे, फराळ माझा बाकी आहे. फक्त किचन साफ करून घेतला कारण फराळ बनवायसाठी. हॉलची साफसफाई करायची आहे, बेडरूमची करायची आहे. दिवाळीच्या फराळामध्ये मी शंकरपाळ्या बनवल्या आणि आज बेसनचे लाडू बनवले. आणि पाहुणे पण आमच्याकडे येणार आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे, म्हणजे आनंदाची बातमी, म्हणजे माझं खूप वर्षापासूनचं स्वप्न ते पूर्ण होत आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याकडे एक नवीन मेंबर येणार आहे. कोण तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेन आणि त्याचीच आम्ही तयारी करतो आहे. आणि हा पूर्ण व्हिडिओ दिवाळीची तयारी आम्ही कशी केली हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
हे बघ, आत्ताच मी ना बेसनचे लाडू बनवले आणि इकडे बघ करंजीचं सारण तयार करते. रवा वगैरे भाजला आहे. करंज्या पण मी थोड्याच बनवणार, कारण की मुलं काय खात नाही, आम्हालाच खावं लागतं. त्यांना फक्त ना चकल्या आवडतात, चकल्या मी नंतर बनवणार. आज मी ना नाश्त्यासाठी ना पास्ता बनवला आणि आम्ही दोघींनी म्हणजे मीनी टिनूने खाल्ला. तर जयसाठी हा काढून ठेवला आहे, कारण तो झोपला आहे. मिस्टरांना आज टिफिनमध्ये बटाट्याची भाजी आणि चपात्या दिल्या. उरलेली भाजी बघा ही डब्यात काढून ठेवली. आता डाळ बनवणार. हे बघा, आता लाडू बनवून झाले. आता ना पटकन म्हटलं तर शेव बनवूया. शेव पण थोडेच बनवते. जेवणात डाळ भातच बनवली. संध्याकाळी मग बघू पनीरची भाजी. गरम पण खूप होतं गॅसजवळ. म्हटलं पहिले शेव बनवून टाकूया. टिनू भरून देते. तिला पण जायचं आहे कपडे आणायला. जैनी ती चालली आता. शेव बनवायला इझी आहे. लेक माझी बोलते फराळ तुमच्या जनरेशनमध्येच खाणार, बाकी कोण खात नाही. आमच्या जनरेशनची मुलं, माझे फ्रेंडमध्ये कोणच खात नाही. जय बोलतो माझे फ्रेंड पण कोण नाही खात, मी नाही खात. म्हटलं चला आमच्या जनरेशनमध्ये खातात मग आम्ही बनवतो. हे बाळा जा तू, मी भरते, थोडंसंच आहे. ते खूप मला अंधार व्हायच्या आधी कपडे घेऊन ये. तुम्ही वाती बघ कशी बनवते.
अरे हे बघ, इथे सरकत नाही.
हां, पॅन्टीवर सरकत नाही, इथे बनवलं मांडीवर.
एक छोटी एक मोठी, एक छोटी एक मोठी.
जाऊन दे, बनवली तरी. सगळं सामान सगळं लावायचं आहे. जे चाललं पनीर आणायला. आणि आमची सकू, तिचं नाव गोला आहे. आता ना माझा भाचा येणार आहे. म्हटलं चला डाळ आहे तर भाजी राहिली फक्त बनवायची. म्हटलं चला पनीरची भाजी बनव, म्हणजे जयला पनीर आणायला पाठवलं. आणि तिला म्हटलं छोटीशी रांगोळी काढ, कलर आहेत त्याच्यातच, नंतर मी कलर घेऊन येईन. हां.
रोहन पडवळ.
हां, पडवळ ही लोकं आहेत आमचे शेजारी. हिचं नाव उन्नती, मला वाटलं सुन्नती. आणि हिचं नाव आहे आमच्या टिनू. तुझं टिनू का मिनू आहे रे?
मीनू.
आणि ही रुपाली आमची.
मला रांगोळी येत नाही.
तरी काढलं नाही काहीतरी. हे बघा रुपालीचं घर.
आणि माझी धनतेरस.
हां, तिने धनतेरसची पूजा केली. दाखवू?
हा जा.
थांब, हात नको घालू मध्ये. धनतेरसची पूजा बघ किती भारी केलं ना तिने, मस्तच.
छान केला नाही. आमचे खास शेजारी, यांच्या इथे जागाच नाही रांगोळी काढायला. झाली बघा टीमची रांगोळी.
मी हे कुठे ठेवले? चल पंत्या लावूयात.
त्या लावल्या.
खूप दिवसानंतर दिसलास तू.
म्हणजे याचा मित्र आलाय,
बाजूची आहे.
हा, बोलायची नवीन आहे बोललो.
सिद्धांत आलाय आमचा.
हॅपी हॅपी दिवाळी.
सिद्धांत गावी नाही आलेला. अरे व्हिडिओ सगळे गेले.
अच्छा, गावी गेलो तुम्ही नव्हते तेव्हा.
हा, एक वेळा तो गेलेला पण आम्ही नसताना. हा, हे बघा, हे आलेत, जेवतायत, आता आलेत. वाजले बघा किती, 12. घड्याळ पुढे आहे थोडा. आणि बघा आमचा अथर्व आला.
अतिरिक्त आयुक्तांचा वर्ग तर दुर्गा
हे जेवलेत दोघं जण.
बी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
तर फिरायला जायचंय त्यांना,
मुंडे यांच्याकडून दिवाळी साजरी.
उंडगायला. हसतोय बघ असा.
मॉडर्न आर्ट या ठिकाणी अनाथ फुलांसाठी
नाही गे, लगेच येणार अर्ध्या तासात.
किती खोटं बोलतो.
खरंच येणार.
धनतेरसचा उत्साह.
मम्मीचं लक्ष नसतं ना, मम्मी बेडरूम मध्ये झोपते, तिला माहित नाही कधी येतो.
मिठाई आली आमची, पोलीसची नाही आली, दुसरे कोणी कोणी दिलेली आहे. खाल्ली थोडी मुलांनी, जैनीने अथर्वने. आणि आणि हे बघा हा बॉक्स आहे, त्याच्यात कुकीज आहे. खाल्ले हे पण मुलांनी, मी पण खाल्ले, टेस्टी आहेत. आणि आता हे डिसेंबरला रिटायर होणार. पुढच्या वर्षी आम्हाला काय मिठाई मिळणार नाही. याच वर्षी, इतके वर्षी आम्ही खाल्ली मिठाई. Good morning. कालच्या व्हिडिओचा एंड केला नव्हता, चला आज करूया. आज खूप काम आहे, म्हणजे साफसफाई आहे, शॉपिंग आहे, कंदील वगैरे लावला नव्हता तो लावणार, कारण मिस्टर काल खूप लेट आले, त्यातला बंदोबस्त होता. साफसफाईचं काम चालू केलं आहे. मी नाही करणार, मी फराळ थोडासा राहिला तो करणार. आणि जेवण, जेवण म्हणजे बिर्याणी मागवली आहे. खूप काम आहे छोटी मोठी, ती करणार. चला ते बोलवत आहेत, हां दाखवते काय काय करतायत ते.
जेवढा मारतो तेवढा जास्त कचरा दिसतोय मला असं वाटतंय.
ते पण इकडे दिसत आहे सगळे गॅलरी.
मला डिस्टर्ब नको.
हा, मी तेच बोलतो ना, कपडा दे इकडे, मी पटपट पुसतो.
ते दुसरं ते मम्मी कपडा खाली पुसायला.
म्हणजे आता लास्ट टाइम सारखं ते टाकलंय ना, आलं दीदी?
हो टाकले.
ही मम्मी बघा माझी, कपडा मागितला तर रागवते, बोलते मी नाही देणार कपडा.
अथर्व आमचं
जजेस शार्क टँक.
ए दीदी, तू जसं पुसलं त्याला तसंच पुसायचंय का ग?
हा हा.
कुठल्या काय याच्याने?
नाही नाही नाही, तू पुसून घे. पहिलं बघ, कारण की मगाशी त्याचे गोळे गोळे निघत होते, काळे काळे.
नाही, इकडे वरती एवढी नाही धूळ.
मग ठीक.
काय करू?
वर कर आता, चल.
काय हात?
हा हात.
ठेव.
हा, ठेव आता.
बघा, चुरमुऱ्यांचा चिवडा बनवला. चिवड्यात ना मी बारीक शेव मिक्स केले बनवलेले, त्यामुळे चिवडा खूप टेस्टी लागतो. हॉलची आमची सगळी साफसफाई झाली. आता मी ना जेवायला बसतोय आणि बघा आमची चिकन दम बिर्याणी आली.
चिकन दम बिर्याणी मागवली.
मस्त.
चांगलं आहे? रोज घ्या.
दह्याने त्यांनी मॅरिनेट केलंय वाटतं पाण्याला. घ्या मम्मी, लाजू नका.
मस्त बनवला ना, सॉफ्ट वाटतं भात.
मस्त.
या तुम्ही सगळे जेवायला. एक नंबर बिर्याणी आहे बोलतो, मी खाऊन बघ.
पडदा कशाला लागतो?
हां, सॉफ्ट आहे. मला भात ना सॉफ्ट आवडतो, कडक नाही आवडत. पाणी दे, पाणी दे त्याच्यात.
हो.
तुला तिखट लागलं ना?
मम्मी, जरा टोप पकड.
तर मिळाली की काय?
ना, संध्याकाळी येणार बोलले.
संध्याकाळी बोलते.
संध्याकाळी येणार बोलले.
हे बघा, आम्ही दारात लाईटिंग केली, मिस्टरांनीच केली. हे बघा, इथून वायर घेऊन इथे रांगोळी काढायची आहे. कंदील पण लावायचा आहे आमचा. मी तयारी केली आणि चालले बाजारात. उटणं ती कार्टी असं फोडतात ना आमच्यात, ते आणायला आणि रांगोळ्या आणायला. खूप सामान आणायचं आहे. मी जाते. तिनं म्हटलं घरचं सगळं काम कर, म्हणजे मशीन लावायची, वॉशिंग मशीन संध्याकाळचीच लावतो आम्ही. आणि कचरा विचरा म्हणून तिचे बघा पप्पा ना तिकडे कंदील लावत आहेत. जे गेला फिरायला तो उलगत असतो. सकाळी काम केलं ना त्याने साफसफाईचं. चला, फुलं घेतली आम्ही इथे बाजारात आलेली. ताई आमची उषाताई आणि उषाताईची भाची रुपाली आणि तिची मुली या पुण्यावरून आल्यात. कुणाली सुमित जाधव. अरे वा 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 वा. समीक्षा तुझ्यासारख्याच दिसतात ग रुपा.
माहिती मी बघितलंय. हा, जेवण वगैरे छान.
होय. ही ताई ना आमच्या खास ओळखीच्या, ह्याच्यावर मी फुलं, सामान आणि थोडी रांगोळी विकत घेतली.
एवढा वेळ का लागला का?
अरे किती गर्दी बाजारात, बापरे. साधं फुलं घ्यायला थोडी गर्दी, म्हणजे आंब्याची पानं घ्यायला पण बापरे दमायला लागलं. आणि जड झाली ना रांगोळीमुळे, खांदा दुखला रे माझा, जड आहे. सगळं आणलं मी, लिस्ट काय बघितली नाही.
बिना लिस्ट बघता आणलंस? मग आता ते मिक्स झालं असेल.
हा, ती लिस्ट कुठे दिसत पण नव्हती मला, चष्मा नाही लावलेला ना. गणपतीची ना छोटी मूर्ती आणली, तर नंतरच्या व्हिडिओमध्ये कळेल कशासाठी ते. चला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही गेस करा कशासाठी
अरे मस्तच आहे.
आहे ना. मला अशी कलरफुलच हवी होती. सगळं तुम्हाला दाखवते काय काय आणलं ते. फुलांपासून हे
हे काय? अच्छा गाणी.
गाणे आणले.
पण ह्याच्याने पडते का ते?
आणि तुला
अच्छा, हे तू तुझ्या मेघासाठी आणलाय.
पकड असं जरा, तू काढ. आणि एका चॉकसाठी मग मला बॉक्स घ्यावा लागला चॉकचा.
कशाला चॉकचा बॉक्स घेतला?
हे का रांगोळीसाठी चॉक लागतो ना, मग परत दरवर्षी नको. सगळ्या घरभर रांगोळ्या काढ. आंब्याची पानं आणली, दुर्वा आणल्या, उद्या लागणार आहे म्हणून. आणि फण्या नव्हत्या, फण्या आणल्या आणि हे आणलं.
हम्म.
रांगोळ्या मी दोन ठिकाणाहून घेतल्या, हे घेतलं
ते सगळं ह्याचं सामान ना.
हा रांगोळीचं सामान, फुलं आणि रांगोळ्या बघ दोन ठिकाण आणल्या बघा, हे आणि
बापरे, एवढ्या किती रुपयाच्या आणल्यात या?
हे 100 रुपयाच्या रांगोळ्या.
दोन्ही सेम कलर का आणले?
नाही वेगळ्या आहेत त्याचे जरा थोडं वेगळं. आणि लिंब आणली आणि सिमला मिरच आणली, कापूर आणला आणि नारळमध्ये पण वेगळं काय काय आणलं आहे.
हम्म.
हां, हा कलावा, विड्याची पानं, कुंकू, नारळ. माझं ना उद्या स्वप्न पूर्ण होणार. खूप वर्षापासूनचं स्वप्न होतं, म्हणजे खूप वर्ष नाही बोलत, लहानपणापासूनचं स्वप्न होतं, ते उद्या पूर्ण होणार. ते पण माझ्या नवऱ्याने पूर्ण केलं. माझ्या नवऱ्याचं पण स्वप्न होतं आणि माझ्या मुलांचं पण. हे बघा मिस्टरांनी कंदील लावला, लायटिंग केली, ते स्वतःच करतात, कोणाला बोलवत नाही.
आमच्या शेजारच्या ताई आल्यात गप्पा मारायला, ते येतात अधूनमधून.
त्याला किती लाख? 35 लाख. 35 लाख पण नाही आता. वडिलांना बोलले मी लोन काढते.
हां,
मी लोन काढते ना, आपण घेऊया ना, आपण तिकडे जाऊया, इकडे नको.
हार आणला मोठा आणि पण सामान आणलं खूप आहे बघा कुर्ल्यावरून. हां, मस्त आणला.
ओके.
होय होय होय, छान आहे. पसरून दाखवा. हां, मस्त. आणि ह्यांनी पण कार्टी आणली बघा, आणि मी पण आणली.
गणपती बाप्पा दाखवा ना.
हां बघ, गणपती आणली मूर्ती. पण मुलांना काही आवडली नाही बोलते, म्हणजे ते बदलून आणणार आहेत. आणि काजू कतली आणली. माझ्या हे तिन्ही बॉक्स काजू कतलीचेच आहेत. हे काजू कतलीचे 3 बॉक्स ना उद्या वाटायसाठी आणलेत. उद्या ना पावट्याची भाजी करणार आहे, म्हणून सकाळी पावटे ना भिजत घातले, ते आता सोलते. काय आला आज जास्त एकटीनेच सोलले. मी पण कुर्ल्यावरून आत्ताच आले. मी पण दमली साफसफाई करून, सगळेच दमलेत.
काय ना?
टिनू पण दमली साफसफाई करून म्हणते.
बापरे, खूपच.
होय. आता कुठे झाली तू टिनू?
असंच ते मूर्ती बघायची आहे.
हां, मूर्ती बघायला. वाजलेत 10. नाही, 10 नाही वाजले, 9:45.
आणि काय बोलतात त्याला, भाऊ बोलतो त्याला एक शर्ट बघायचा.
एक किती झाली?
कापूर बिपूर आणलं ना सगळं?
हां, सगळं. ही बघा आता माझी भाची आली तन्वी. चला, happy Diwali Tanvi.
Happy Diwali, happy Diwali सर्वांना.
हां हां
बापरे, बॅगा भरून आले.
मामीच्या युट्यूब चॅनलला हॅपी दिवाळी.
हां, यूट्यूब चॅनलला हॅपी दिवाळी.
बॅगा भरून भरून आणले बाबा. मी दमलो, आलो इकडे
तुला पिकअप केलं त्यांनी?
हो, आता जय आला होता, सगळे आले होते ना घ्यायला
स्टेशन.
स्टेशनला.
हां हां.
लेट झालं तिला ना.
तन्वीने मला भाचीने मिठाई आणली.
हॅपी दिवाळी मामी.
Happy Diwali Tanvi.
Happy Diwali, happy Diwali.
आणि चॉकलेट आणलं तन्वीने मला, आणि मिठाई आणलं नाही. तेव्हा तुम्हाला दाखवते काय आणलं त्या. हे बघा, नाव काय, चॉकलेट.
मंच लीसिस.
आणि हे मिठाई. थांब जरा, खोलूक वेळ लागतो बघ. तर खोल रे चॉकलेट. याच्यात पण चॉकलेट आणलं नाही, म्हणजे ती तिला बोलली मिठाई नको.
ती बनव. ओ, हे वाला खूप भारी लागतं.
ते भारी असतं का, ड्रायफ्रुट्स आहे ना.
हा, ड्रायफ्रुट्स आहे हो.
हां, चला आता आपलं कालच्या काय व्हिडिओ तन्वीबरोबर.
एक नंबर लागतंय.
आम्ही तिघच जण जेवायचं थांबलेलो तन्वीसाठी, ते दोघे जेवून गेले.
पीस बीस नाही खात मी.
अरे, त्याची स्टोरी सांग ना एकदा तू तन्वीला, आता सांग.
कोणती?
का नाही पीस तू चिकन खात ते?
हां, चिकन नाही, चिकन खाते, मटन मटन.
हा का नाही खात?
नाही नाही, समजलं नाही तुला. थांब, भात घे, मग सांगते.
भात घेते.
आणि तू भात का नाही घेतला त्यात?
हा काय हाय,
तिला सफेद भात हवाय.
जास्त तिखट बिकट नाही.
चल पटकन घे, मा हात दुखला.
हां चल.
बोल काय ते.
आणि आजचा व्हिडिओ मी आता इथे संपवते.
Bye guys, good night,
हां, bye, good night आणि हॅपी दिवाळी.
happy Diwali.